महाभारतामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की ज्या वेळेला सत्वगुणी लोक या जगाचा संन्यास घेतात त्यावेळेला पापी अधर्मी लोक हे जग चालवतात. अशा विचित्र स्थितीमध्ये कर्मयोग सर्व जगाचे रक्षण करतो. एक कर्मयोगी सर्व अपेक्षांचा त्याग करतो, पण एकाही कर्माचा त्याग करत नाही. तो इथेच राहतो, पण एका संन्याशासारखा. तो सर्व कार्य करतो, पण कर्म एकही करत नाही. तो आपल्या नातेवाईकांकडून, आपल्या मुलांकडून कोणतीच अपेक्षा ठेवत नाही. त्यावेळेला अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतात की मनुष्य तर आपल्या मुलांसाठी कष्ट करतो, परिश्रम करतो, पण त्याने अपेक्षा ठेवली तर काय चुकीचं? त्यावेळेला श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की मनुष्य आपल्या मुलांसाठी परिश्रम करतो, कष्ट करतो, काही करण्यास तयार होतो, त्याला प्रेम म्हणतात की व्यापार? त्यावेळेला अर्जुन म्हणतात, माधव, नक्कीच प्रेम. मग जर ते प्रेम असेल तर त्याची प्रतिफलाची इच्छा का? भविष्याचा विचार करून भविष्यात होणाऱ्या फायद्यासाठी जी गोष्ट केली जाते तिला व्यापार म्हणतात, प्रेम नाही.